हे दोन तर शब्द समजले ना. वनी म्हणजे काय? आग. पाणी तर समजाय. समाज रागानं जर भडकला तर साधून कसं व्हावं? पाण्यासारखं. तुम्हाला मला विचारायचंय, कडब्याच्या वळई आहेत का? कडब्याच्या वळई आहेत. एखादा खव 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 आहार आहे, कोळशे कोळशे, आणि ते खव खव आहाराचा कोळसा कडब्याच्या वळीवर पडल्यावर काय होते? कडब्याची पेट धरती. आणि तेच कोळसा काळ्या रानात पडल्या, जाय तो विजोनी आपे आप, जाय तो विजोनी आपे आप,
जाय तो विजोनी आपे आप, जाय तो विजोनी आपे आप,
नाही तेथे पडिला दावाग्नी,
तुझ्या लागी तेथे पडिला,
नाही तेथे पडिला दावाग्नी,
तुझ्या लागी तेथे पडिला
जाय तो विजोनी आपे आप,
जाय तो विजोनी आपे आप, जाय तो विजोनी आपे आप, जाय तो विजोनी आपे आप.
हो, तृण नाही तेथे पडिला दावाग्नी, जाय तो विजोनी आपे आप. खव खव आहार आहे, इस्तू आहे, वळईवर पेट पडल्या पडल्या वळई काय होती? पेट घेती. तेच विस्तू काळ्या रानात पडल्यावर इस्तू इजत आहे. आपण आपल्या जीवनामध्ये वळई व्हायचंय का काळरान व्हायचंय आपण ठरवायचंय. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आपली आपली आपला संयम कोणत्या स्थितीमध्ये काय होऊ नये, ढळू नये. जीवनामध्ये संयम फार महत्वाचा आहे. ज्याला लय लांब जायचंय का त्यांना आजूबाजूला बघायचं नाही. म्हणतेत बा खरं आहे काय खोटं मला माहित नाही. एका दिवसात कुत्र कुठं जाऊन येते दादा? काशीला. मग काय झालं? कोण जाऊ दे ना भाऊ की भाव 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 भाव. हर कुत्ता अपने गल्ली में शेर बनता है. आमच्या गल्लीतून कसं चालवून त्याच्या अंगावर जे जातेत म्हणतात, लय कुत्रे झाले तो आता.
विठाला विठाला विठाला.
आणि सध्या तर लय भुकायले.
विठाला विठाला विठाला.
भुकायला काय लागतंय? लय नॉलेज लागत नाही. तुकाराम Maharaj म्हणले काय माहितीये का, भुंकू ते ते द्यावे भुंकू, आपण त्याच्या नये. जे भुकायलेत ना त्याला भुकू द्यायचं, आपण त्याचं शिकायचं नाही, आपण आपल्या वजनानंच राहायचं, आपला संयम ढळता कामा नये. आणि म्हणून मुक्ताई ज्ञानोबारायाला दाराला थाप मारून काय म्हणते, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. जग जरी रागानं लाल झालं असलं, अग्निसारखं जग असलं तरी आपण पाणी व्हावं म्हणले, आपल्याला काही परिणाम होत. ही जीवनातली संयम स्थिती पुढच्या नवयुवकानं घेण्यासारखी आहे, पुढच्या नवयुवकानं घेण्यासारखी आहे. संयमी लेकरच राहिले नाहीत आता. संयमी का राहिले नाहीत? हाबरेट खालीत ना. खाणं कसं आहे याला विचारा, हे ज्वारी खाल्ल्या, ज्वारीच्या कणसात आणि हाबरेटीच्या कणसात फरक वाटायला का नाही तुम्हाला? ज्वारीचं कणीस असं वाकत आहे, ज्वारी आहे का नाही मोठी ज्वारी तुमच्या इकडं, गंगेचं गाव आहे ना, असं वाकत आहे. हाबरेट निट्टच आहे, वाकच ना कणीस त्याचं कशाचं. आणि इतकं गरम आहे ते अन्न, फवारणीमुळं, खतामुळं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये एवढी उष्णता आहे आणि ते उष्ण पदार्थ येणं खाल्ल्यामुळे हे गरम रक्त, आणि पुन्हा कोणता पदार्थ खाल्लाय? उष्ण. आणि त्या उष्ण पदार्थामुळं पेट्रोल तरी कमी लवकर पेटन. इतके पोरं पेटायले, किती पेटायले? पेट्रोल तरी कमी म्हणा, दम खाईल जरा पेटायला. इतके पोरं पेटायलेत गावगाव, होऊ द्यायचीच का म्हणालीच, बघायचीच का? पण इमानदारीनं सांगतो, क्रोधामध्ये घेतलेला निर्णय नंतर पश्चाताप करायला भाग पाडते. क्रोधात कधी कोणता निर्णय घ्यायचा, झालं एखादी गोष्ट तर उद्या बघू म्हणायचं. रात्रातून आग शांत झाल्यासारखा माणसाचा गंगेचा पूर्व सरल्यासारखा राग निघून जातोय. विठाला विठाला. हो, आता जी मनस्थिती सुरुवातीला मी सांगितली आणि दुसरा संयम दुसऱ्या चरणात, पहिल्या चरणात मनस्थिती, आणि त्या मनस्थितीमध्ये सुद्धा स्त्रीची साथ असेल तर मनस्थिती डळमळत नाही. ज्ञानोबारायाची डळमळलेली मनस्थिती सावरण्याकरता मुक्ताबाई पुढे आली. आणि आता हा दुसऱ्या चरणात संयम सांगितलाय. संयम, संयम फार महत्वाचा आहे, अति महत्वाचा आहे संयम. शांत राहिलं पाहिजे. किती शांत राहिलं पाहिजे माहिती आहे का? एक शब्द बोलू का तुम्हाला, गावातला खेड्यातला शब्द बोलू का? इमानदारना सांगा तुम्ही, भरलेल्या घागरी हिसळत्यात का अर्ध्या घागरी हिसळत्यात?
घागर कोणती हिसळती? अर्धी घागर हिसळती, भरलेले घागर हिसळतच नाही. भरली की जशाला तशीच घरला येते. अर्धी घागर आणून बघा ना, डळमळ डळमळ डळमळ, अर्ध तर आंघोळच होती त्याची. तशी हे जी हिसळलेत ना, समजून चालायचं अर्धे आहेत, भरलेलं भरलेलंच राहते, ते हिसळतच नाही. त्यांना त्याच पद्धतीनं चाललं पाहिजे. विठाला विठाला विठाला. हो, म्हणून संयम महत्वाचा आहे, दम महत्वाची आहे. कृषी मंत्री होते शरद पवार, कृषी मंत्री, राजकारणाचा भाग नाही. एका सरदारजीनं दिल्लीत थापड हाणली गालात. कुठं? युट्यूबला बघा, दिल्लीत थापड हाणली. कोणला? कृषी मंत्र्याला. कोणाला मारली? कृषी मंत्र्याला दिल्लीत थापड हाणल्यावर दुसऱ्या दिवशी त्या थापड हाणणाऱ्याला येईन जमानत घेतली जाऊन, सोडून द्या म्हणले त्याला, माती फिरू हे सोडून द्या. आणि जर येईन ठरविलं असतं ताकद होती, पण ताकद वापरली नाही. त्याला दुसऱ्या दिवशी जमानत दिल्यावर प्रसार माध्यमाने उसको जमानत हो गई, अरे छोड दिया हमने. कुठं नादी लागता त्याला? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. विठाला विठाला विठाला. हो, संयम पाहिजे. विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. कोणत्याच साधून समाजाचा प्रतिकार केला नाही, सहन करीत करीत निघाले. जास्त बोलू का तुम्हाला? किती सहन करते ते. कबीरदास Maharaj एके दिवशी रस्त्यानं निघाले. एका पाटलाच्या दारातून कमर इतकं कुत्रं बाहेर आलं. नौख माणूस दिसले की कुत्री भुकतात. नुसते भुकण्यावर दम खरंच नाही. काय करतात ते? चावा घेतात. कबीरदास Maharaj भक्तीमध्ये होते. कुत्रं गेलं की महाराजाच्या पायाला धरले. महाराजांनी बघितलंच नाही त्याला, चलतच राहिले. भजन करीतच चलतच चालले, भजन करीत करीत करीत. ते कुत्रं त्यानं त्या पाय सोडला आणि दुसरा पाय धरला, कचकन लोचकाच तोडला, रक्तभंबाळ पाय झालेला. Maharaj तिकडे बघितले नाही, चलतच राहिले. चौकात पोरं होते, म्हणले बाबा कुत्र्यानं माणूस मारलं की रे, हाड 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 म्हणून पळत गेले कुत्रे, की कुत्रं गेलं पळून. पळून गेल्यावर हे माणसं पोरानं कुत्रं हाणलं, पळून गेलं कुत्रं. आणि हे पोरं म्हणू लागले, Maharaj Maharaj आपको कुत्ता काट रहा है. त्यावेळेस कबीरदास Maharaj म्हणले, कुत्ता जाने और चमडी जाने, याला म्हणते सहनशीलता. विठाला विठाला.
इतका दम ठेवावं लागतंय ज्याला मोठं व्हायचंय त्याला, इतका संयम ठेवावा लागतो, इतका संयम. आणि संयमाने त्याचं वाटचाल साधूकडे होती. विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. संयमी असतात, स्थिर असतात, क्षमाशील असतात. अशा महात्म्याच्या लक्षणामध्ये हे साधू संत बसले असल्यामुळे मुक्ताबाई म्हणाले, दादा तुम्ही इतके मोठे आहेत आणि असं तुम्हाला बरं दिसत नाही, नेमकं तुम्ही कसं वागावं? साधूला जर कोणी काही बोललं, साधून त्याचा उलट अर्थ घेतला पाहिजे. साधूचं जीवनच असलं पाहिजे. त्याच्याजवळ जे होतं ते त्याने दिलं, ते घ्यायचं का नाही आपलं आपण ठरवायचं. एक शब्द बोलू का तुम्हाला? कोण पुढं काय बोलतंय इतकं मनाला लावून कधीच घ्यायचं नाही. आपण आपल्या मस्तीत जगलं पाहिजे. काय असते माहिती आहे का, ज्याच्याजवळ आहे तेच देते ना माणूस, ज्याच्याजवळ जी वस्तू आहे तेच देते ना, त्याची लायकीच तितकी असते ना, ते लायकी प्रमाणात देणार ना ते. गावात Maharaj आल्या आल्या काच उघडल्या उघडल्या एखाद्या माणसानं म्हणला, का Maharaj असं वाकडं बोललं की मुडत जाते. आणि मग कीर्तनात त्याचा राग काढून काय उपयोग आहे? कीर्तनात तुम्हाला राग काढाय बोलले का? कीर्तनात तुम्हाला त्याच्यावर राग काढाय बोलले की ते आल्या आल्या त्याच लय Maharaj असत, लय लगेच झकपक आणि पुढच्या तोंडाला असतातच ते. तुमचा डिसमोड करायच बसलेले असतात. का Maharaj आले का जोडून, यानं कवा जेव घातलं नाही, पण म्हणल्याशिवाय मग त्याच्या राग राग गाव सोडून जायला जमते का? भजन कोण करील? भजन कोण करील? मग ते मला कसं बोललं, अरे ते पागल आहे, त्याच्या नादी लागायचं. आपण आपल्या मस्तीमध्ये चलत राहायचं. एक मंत्र देऊ का तुम्हाला? कुठेही कामाला येईल तुम्हाला, कुठेही. ओम युग्नोराय नमः. समजलं का नाही? अर्धी हिंदी ना अर्धी मराठी इंग्लिश आहे, समजलं नाही? इग्नोर म्हणजे काय? ओम युग्नोराय नमः. कुठे कामाला येईल, कुठे काय करायचं? इग्नोर करायचं माईकवाल्याला, चल त्याच्या कुठे नादी लागावं? तुला काय म्हणलं रे बाबा? इग्नोर करायचं. ध्यानात ठेव, कोणी काय म्हणलं तरी बी का म्हणतो ना आता उद्यापासून. अरे काय शब्द आहे, इग्नोर करायचं, हे दुर्लक्ष करत चालायचं. क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैचा, व्यर्थ आपुली वाचा शिनवून लय फंद्यात पडायचं नाही, शांत राहायचं, शांत. आणि म्हणून अशा पद्धतीनं समाज काय म्हणतो, एक शब्द बोलू का तुम्हाला, समाजाच्या म्हणण्यानुसार तुम्ही जगू शकतात का? लोक घोड्यावरही बसू देत नाहीत, पायाने चालू देत नाहीत. माळेगाव माहिती आहे कशाचा बाजार आहे? घोड्याचा. एक जणानं घोडा आणलं, बाप लेकीने घोडा आणायला लाख रुपयाचं, बाप पुढे लेक माग लगाम धरून कुर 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 चालले. गावात गेले एक, राम राम म्हणजे राम राम, घोडं घेतलं काय की हो, तरी लाखाचं आहे म्हणला. होय म्हणले पाहुणे, एक गोष्ट बोलू का, एवढं महागा मुलाचं घोडं घेतलंय पायाने चलायले, बसा की एक जण त्याच्या कळतही तरी सवारी केल्यावर खोडी हे न हे, खरंय म्हणले पाहुण्याचं. मग आता बसायचं कोण, बापानं का लेकानं? ते लेक म्हणला, बाबा तुम्ही बसा, मला ह्याचा आटप नाही, जरा नव मी बसण्यात काय नाही, थोडा पक्का नाही, आणि तुम्ही बसा, आणि तुम्ही थकलेले. बसलो म्हातार, घोडं निघाले की पुढच्या गावातल्या लोकांनी घातला राम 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 राम, म्हणले राम राम, घोडं घेतलं काय की, म्हणले हो, महागाचं असन, लाख रुपयाचं आहे म्हणले. बर, चांगली गोष्ट आहे. पाहुणे हे पायी चलायले महाग ते कोण आहे? मुलगा आहे म्हणले आपला धाकटा. बर, एक गोष्ट बोलू का? काय रागता यायचं नाही, काय राग त्याच्यात? शाने सुरते माणसं तुम्ही, तुम्ही घोड्यावर बसले आणि पोरग सोरग चलवायले, तुमच्या जीवाला लाज वाटायली का जरा? खरं म्हणले पाहुणेच. मथार उतरलं, बस बापा. कोणाला बसविलं? मुलाला. मुलगा पुढच्या गावात गेले की लोकांनी राम राम घातलं, राम राम म्हणले, राम राम. घोडं घेतलं काय की, म्हणले हो, तरी लाखाचं आहे म्हणले. बरं बरं, बसलेलं कोण आहे घोड्यावर? मुलगाच आहे म्हणले. त्या गावातले लोक म्हणले, जान जमान आहेस, तरणा बांड आहेस, लाज वाटते का मथार कोतारा माणूस पायाने चलवायलास? जनाची नाही तर मनाची तरी. बाबा आता कसं, दोघंही बसू म्हणले. आज दोघं बसून पुढच्या गावात गेल्यावर लोक म्हणले, घोडं घेतलं काय की, म्हणले हो, केवढ्याच आहे? लाखाचं आहे म्हणले. बर, लाखाचं झालं म्हणून दोघं दोघं बसते, तुमच्या जीवाला लाजा कशा नाहीत रे? माणूस की हरपली काय का तुमचे खुर्दा हरपलेला आहे चाराने? बाबा आता कसं करायचं, आता घोडं घेऊ म्हणले आपण.
म्हणून तेव्हापासून मन पडली लोक काय करू देत नाहीत, घोड्यावर बसू देत नाहीत आणि पायानं चालू देत नाहीत. म्हणून लोकांच्याकडे बघून तुमचं जगणं होत नाही. आणि मग लोकांच्या काही गोष्टी जरी कानावर आल्या त्याच्यातलं चांगलं जेवढं घेता येते तेवढं घ्यायचं आणि आपण आपलं जीवन जगायचं. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. अशा पद्धतीनं दादा तुम्ही चालायला पाहिजे. मला काही तुम्हाला जास्तीचं बोलता येणार नाही, पण तुम्ही ज्या रागानं एवढे गेलात आणि ताठी लावून बसलात, तुम्हाला खरं सांगू का, ज्या जगाकडं तुम्ही बघताय त्या जगाकडं तुम्ही या नजरेनं बघण्यापेक्षा कोणत्या नजरेनं बघायला पाहिजे? मुक्ताबाई भगवान श्री ज्ञानोबारायाला विनंती करते की दादा तुम्ही असं राग राग करणं बरं नव्हं. आता याच्यामध्ये अजून एक बारकावा सांगतो. सहनशीलतेच्या बाबतीमध्ये मी इतक्या वेळ भूमिका स्त्रीचं श्रेष्ठत्व सांगितले. आता मुक्ताबाईचा मला काही कमीपणा करायचाच नाही, पण मला तुम्हाला विचारायचंय, खरंच सहनशीलतेच्या बाबतीमध्ये ज्ञानेश्वर Maharaj कच्चे होते का? तुम्हाला खरं सांगू का, ज्ञानोबारायाजवळ तर सहनशीलता समुद्रासारखी होती. कशी सहनशीलता होती? समुद्रासारखी. पण ज्ञानेश्वर महाराजाला मुक्ताबाईची सहनशीलता तपासायची होती, म्हणून ताठी लावून बसले. कोणाची तपासायची होती? मी जसा योग्यतेचा आहे ती योग्यता माझ्या मुक्तीमध्ये आहे की नाही, माझ्या मुक्ताईमध्ये आहे की नाही, म्हणून ज्ञानोबारायाने हे केलेलं का आहे? हे का आहे? मला काय आकार लागणं ज्ञानेश्वर महाराजाला कुठं बोध करायला मला काय लक्षात येणं. मुक्ताबाई ज्ञानोबाराया जन्मतेने प्रसंगे स्त्री देह शिवनंगे तेथून जन्मावगे सोळ एकीचे. इतकं ज्याचं जीवन ज्यांचं पवित्र आहे, उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव, इतकं त्यांचं समुद्रासारखं अथांग ज्ञान आहे, त्यांच्याजवळ सहनशीलता नव्हती का? होतीच. परंतु मुक्ताबाईचं कर्तृत्व काय? एका बहिणीनं संकटजन्य परिस्थितीमध्ये नेमका रोल कोणता करावा याचं उदाहरण जगाला कळावं म्हणून मुक्ताबाई करता मुद्दाम ज्ञानोबाराय ताठी लावून बसली होती की मुक्तीचं नेमकं काय प्रसंग, मुक्ता आपली या स्थितीत काय करते, आपली बहीण आपल्या मागं कशी उभा राहती, हे बघण्यास करता ज्ञानोबारायाने हे कदाचित नाटक केलं असावं. पण खरं सांगतो तुम्हाला, बहिणीचं कर्तव्य काय मुक्ताबाईनं खरोखर पार पाडलं. आणि ती मुक्ताबाई म्हणते की दादा काम क्रोध मागे सारा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अशा पद्धतीनं मुक्ताबाईनं आपलं कर्तव्य पार पाडलं. म्हणजे एका स्त्रीनं डळमळलेल्या स्थितीमध्ये, पुन्हा एकदा मी अभंगावर आलो, हा पुन्हा एकदा मी माझ्या वाक्यावर आलो, बारकाई नाही का, डळमळलेल्या मनस्थितीला सुधारण्याकरता एखाद्या स्त्रीनं समोर यावं, मग ती बहीण असो, आई असो, मुलगी असो किंवा पत्नी असो, तिनं त्या डळमळलेल्या मनस्थितीमध्ये नवऱ्याला, मुलाला, भावाला वेगळं सोडू नये. आणि जे माणसं क्रोधात आहेत ते क्रोधात डळमळलेल्या अवस्थेमध्ये जर गेले आणि त्यांची जर एकदा मनस्थिती ढासळली तर त्याचं जीवन चांगलं होत नाही. म्हणून एवढे जेवढे कीर्तनात आलेले नवयुवक आहेत त्यांना मी मगासपासून म्हणतोय, तुम्ही बाकी काही कमवा का न कमवा, जे आहे ते आपल्या बापजाद्यानं कमवून ठेवलंय ते धैर्यानं आपल्याला पुढं न्यायचंय. परंतु हे माझ्याकरता कमी आहे, हे मी मात्र आता माझ्या याच्यानं काही जगणं होत नाही असं नाही, ज्यानं ठरविले ते काही करू शकते. अशा पद्धतीने धैर्यवान व्हा, गुणवान व्हा, शीलवान व्हा, सामर्थ्य संपन्न व्हा आणि सहनशीलता संपन्न होऊन क्षमाशील व्हा आणि जीवन घडवा आणि आपलं जीवन उज्ज्वल भविष्य करा, अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.